सूचना: या कथेतील सर्व पात्रे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटनेशी संबंध नाही. तरी तसे आढळल्यास निव्वळ योगायोग आहे असे समजावे. ती तो आणि परिस्थिती. एक गाव असते. त्या गावात एक रामेश्वर नावाचा मुलगा राहत असतो. तो त्याच्या आई, आजी आणि बहिणीसोबत राहत असतो. त्याची परिस्थिती गरिबीची असते. त्याला स्कॉलरशिप मिळाल्यामुळे तो मोठ्या कॉलेजमध्ये शिकत असतो. त्याच्याच गावातील काही मुले मुली त्याच कॉलेजमध्ये शिकत असतात. तो गरीब असल्यामुळे त्याला श्रीमंत घरातील मुले चिडवत असतात. अमृता नावाची मुलगी ते सर्व बघते. ती त्या मुलांना खूप बोलते. अमृता ही त्याच कॉलेजमध्ये शिकणारी मोठ्या घरातील मुलगी असते. रामेश्वरच्या गावातील काही मुली अमृताच्या मैत्रिणी असतात. अमृता तिच्या मैत्रिणींसोबत त्यांच्या गावात फिरायला जाते. तो त्याच्या शेतात काम करत असतो. रामेश्वर तिला दिसताच ती विचारते. तिच्या मैत्रिणी तेव्हा तिला सांगतात की हा कॉलेज करून शेतात काम करतो. तेव्हा तिची आणि त्याची मैत्री होते. दोघांची मैत्री अशीच हळूहळू वाढू लागते. अमृता त्याच्या प्रेमात पडू लागते. एक दिवस अमृताचे वडील त्या दोघांना एकत्र बघतात. ते अमृताच्या मैत्रिणींकडून त्या मुलाची माहिती काढतात. तेव्हा तिच्या वडिलांना कळते की तो गरीब घरातील असून तिच्या कॉलेजमध्ये शिकणारा मुलगा आहे. तेव्हा ते तिला घरी बोलवून घेतात व त्या मुलाला कधीही भेटायचे नाही असे सांगतात. अमृता त्याच्या प्रेमात पडलेली असते, त्यामुळे ती त्याला वारंवार भेटत राहते. हे तिच्या वडिलांना अजिबात आवडत नाही. अमृताचे वडील त्याला मारण्याची सुपारी देतात. हे अमृताला कळते. ती त्याच्याकडे जाते. ती त्याला सांगते की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यालाही ती आवडत असते ते तो तिला सांगतो. तिचे वडील तिला सांगतात, तुला जर त्याच्यासोबत राहायचं असेल तर तू माझ्यासाठी कायमची मेलीस. तुला माझ्या प्रॉपर्टीमध्ये काही मिळणार नाही. ती सरळ रामेश्वरकडे निघून जाते व तो तिला त्याच्या घरी नेतो. त्याच्या आईला सगळं सांगतो. त्याची आई तिला स्वीकारते. दोघे लग्न करतात. ती त्याला शेतात काम करू लागते. दोघेही शेतात काम करून मोठे होतात. दोघे मिळून शेतात घर बांधतात व सुखाने संसार करतात. सहकुटुंब आनंदाने राहतात. रामेश्वर नावाचा. संदर्भ. थोडक्यात काय, पैशापेक्षा माणूस, नाती महत्त्वाची असतात. पैसा हा कायमस्वरूपी राहत नाही, पण माणूस हा कायमस्वरूपी राहतो. नाती कायमस्वरूपी टिकतात.